दक्षिण Konkan ची काशी म्हणून ओळख असलेल्या Konkan आतील श्री क्षेत्र कुणकेश्वर Mahashivratri उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. तीन दिवस ही यात्रा असणार आहे. दरवर्षी लाखो भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. कुणकेश्वर देवस्थानच्या वतीने यात्रोत्सवाची जय्यत तयारी व नियोजन करण्यात आले आहे.
मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शिवभक्तांना श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन सुलभ मिळावे यासाठी दर्शन मंडप रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आत्ताच चालू होणाऱ्या आमच्या महामहोत्सव Mahashivratri चं निमित्त तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्या ठिकाणी गेली दोन ते अडीच महिने या ठिकाणी तयारी चालू आहे. त्याप्रमाणे शासन असू देत, पालकमंत्री असू देत किंवा ट्रस्टी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच आणि सेवा मंडळ मुंबई या सर्वांनीच या ठिकाणी हा महामहोत्सव सर्वगुण संपन्न साजरा करण्यासाठी हातात हात घालून काम केलेलं आहे. त्याप्रकारे ज्या ज्या काय सुविधा गरजेच्या होत्या, नवीन सुद्धा सुविधा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत. काही ज्या रंगरंगोटी किंवा या सौंदर्यात भर पाडणाऱ्या रोषणाई असू देत किंवा आणि काय ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्ही त्याचं डबल प्रमाण केलेलं आहे. आणि एकंदरीत बघता आम्ही आत्ता जे काय केलेलं आहे ते भाविक भक्तांचं किंवा जे काय वरच्या लेवलची माणसं आहेत ते बघितल्यानंतर एवढी आनंदी आणि एवढी खुश होतात की यावेळेला काहीतरी पूर्ण ट्रस्टीने आणि देवसेवकाने गावाने एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिस्तबद्ध नियोजन केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची प्रेरणा, चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन आणि चांगल्या प्रकारचे भक्तिमय वातावरण या कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि याप्रमाणे या पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी तीन दिवस जिथला महामहोत्सव आहे त्या तीन दिवस या साधारण दहा ते पंधरा लाख भाविक भक्तगण या नगरीमध्ये येणार आहेत आणि भक्तिमय वातावरण चांगल्यापणे निर्माण आहे. आणि सतरा तारीखला तीर्थस्थानाचा, पवित्र तीर्थस्थानाचा योग आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आमच्या देवसारा सुद्धा येणार आहेत. त्याच्याने हजारो संख्येच्या रयतेने त्या ठिकाणी येणार आहेत, आपल्या लव्या जम्यासहित येणार आहेत आणि त्याही त्या ठिकाणी आपल्या या पवित्र स्नानाचा लाभ घेणार आहेत. म्हणजेच लाखो भाविक भक्तगण सुद्धा हा जो पवित्र योग आहे त्या पवित्र तीर्थस्नानाचा सुद्धा चांगल्या प्रकारे योग घेणार आहे.